समृद्धी महामार्ग पुन्हा एकदा अपघाताची बातमी समोर येत आहे. या अपघातात दोन विदेशी नागरिकांचा बळी गेल्याची माहिती समोर आली आहे. वाशिम जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावर रात्रीच्या अंधारात एक भरधाव कारचा भीषण अपघात झाला, ज्यात म्यानमार देशातील दोन नागरिकांचा जागीच मृत्यू झाला. या दुर्घटनेत पाच जण जखमी झाले असून त्यापैकी एकाची प्रकृती गंभीर आहे. मुंबईहून ओडिशातील जगन्नाथपुरी येथे दर्शनासाठी निघालेल्या एका कारला रात्री दोन वाजताच्या सुमारास समृद्धी महामार्गावरील जौळका ते डव्हा गावाजवळ अपघात झाला. कारमध्ये म्यानमार देशातील एकूण सहा प्रवासी होते. कार चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि कार थेट महामार्गावरील दुभाजकावर आदळली. हा अपघात इतका भीषण होता की वाहनातील दोन विदेशी नागरिकांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच जौळका पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमींना तातडीने वाशिम येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत. मागील काही महिन्यांपासून समृद्धी महामार्ग अपघातांचे हॉटस्पॉट ठरत आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी चालकांच्या निष्काळजीपणा आणि भरधाव वेग यामुळे अपघातांच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे.